Hi friends, welcome to my blog. तर आज मी बनवणार आहे साबुदाण्याचा चिवडा. जो खायला खूप स्वादिष्ट लागतो आणि मुलांना तो अप्रतिम लाग आवडतो आणि हा उपवासाला पण चालतो, त्यामुळे आपण हा उपवासाला पण खाऊ शकतो. तर हे नायलॉनचे साबुदाणे आहे. आता हे आपल्याला तळायचे आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे, खूप कडकडीत तेल गरम हो करायचं आहे आणि मग हा नायलॉनचा साबुदाणा त्याच्यात टाकायचा आहे. तेल गरम नसलं तर हा साबुदाणा खाली बसतो आणि गरम झाल्यावर तो वरती येतो, तरंगतो. आणि जेव्हा तुम्ही हा साबुदाणा तळतील तेव्हा थोडं लांब डिस्टन्स ठेवूनच तळायला तळा, कारण हा साबुदाणा फुगतो आणि उडतो, त्याच्यामुळे काही घातपात होऊ शकतं आणि लहान मुलांना जवळ ठेवू नका. हे लांबूनच तुम्ही टाकत जा आणि साबुदाणा चांगला तळून घ्या. हा फुलायला तळायला तळून पण छान लागतो आणि याचा चिवडा पण खूप असं सिंपल पण छान लागतो आणि चिवडा पण खूप छान लागतो. तर बघा तुम्ही असं ह्या रीतीने मी याला तळून घेत आहे. उपासाला हा शिव sabudana chivda स्नॅक्स म्हणून पण छान लागतो आणि असं कुठं प्रवासाला पण आपण हा घेऊन जाऊ शकतो. तर हा बघा साबुदाणा वरती फुलायला तयार झाला आहे आणि वरती यायला सुरू झाल्यावर आपल्याला थोडंसं हलवून हलवून याला तळून घ्यायचं आहे. एक परतून एक साईडून इकडून तिकडून परतून घ्यायचं आहे, जेणेकरून तो चांगला क्रिस्पी होईल. बघू शकता तुम्ही याप्रमाणे मी याला तळून घेत आहे. हलवून हलवून इकडून तिकडून करून याला छान तळून घ्यायचं आहे. छान तळला गेला तर क्रिस्पी होतो, नाहीतर मग तो कडक म्हणजे व्यवस्थित होत नाही. त्याच्यामुळे क्रिस्पी होईपर्यंत चांगलं तळून घ्यायचं आहे. आणि आता हा साबुदाणा काढून घ्यायचा आहे. हा सेकंड बॅच मी टाकते आहे. सगळे करून मी साबुदाणा आता तळून घेत आहे. मी यामध्ये चिवडा चा पॅकेट यूज करणार आहे, बटाट्याचं चिवड्याचं पॅकेट, त्या जेणेकरून अजून श साबुदाणा चिवड्याला छान रंग येईल, टेस्ट येईल. आता मी त्याच्यामध्ये शेंगदाणे असतात म्हणून मी अर्धा वाटीच घेत आहे शेंगदाणे. तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही शेंगदाणे घेऊ शकता. आता शेंगदाणे पण छान तळून घ्यायचे आहे लाल होईपर्यंत आणि हे सगळं एकत्र करून घ्यायचं, एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे.
यामध्ये तुम्ही मीठ आवडीप्रमाणे टाक टाका आणि साखर पण आवडीप्रमाणे, म्हणजे दोन एक दोन चम्मच, कारण या पॅकेटमध्ये ऑलरेडी सगळंच असतं, त्यामुळे टेस्ट अकॉर्डिंग याच्यात कमी जास्त तुम्ही मीठ आणि साखर यूज करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला हिरव्या मिरच्या तळून पण टाकलेल्या तरी पण याचा कलर छान येतो, पण याच्यामध्ये ऑलरेडी लाल कलर होता या पॅकेटमध्ये, त्यामुळे मी टाकत नाही आहे, प्लेनच ठेवते आणि हाच असं डब्बा भरून ठेवत आहे. तुम्ही पण करून बघा.